नमस्कार मित्रांनो, आज आपण दशरथ घास कटिंग करणार आहे. बियाण्यासाठी दशरथ घास ठेवला होता, ह्याचं कटिंग करायचं आहे आणि ह्याच्यातनं बियाणं काढलेलं आहे. तर मित्रांनो, ज्या दिवस ठेवल्यानंतर हे अशा प्रकारे होतं. तर आता ह्याचं कटिंग चालू आहे. ते बघू शकता, ह्याची उंची पाच सहा फूट वाढते अशी. हे बियाण्यासाठी ठेवलं. जर कवळा तुम्ही कापला तर एक तीन चार फुटापासून ह्याचं कटिंग करू शकता. आता ह्याच्यातनंच काड्या फुटायला लागले ते, हे बघा, ह्यातनं काड्या फुटायला लागल्या ते अशा, आणि हिरवं येतं मस्तपैकी, खायला वगैरे चांगलं आहे. तर मित्रांनो, आपण ह्याचं कटिंग करणार आहे आणि हे कटिंग आता पाठीमागं पण तुम्हाला दिसत असेल, हे तोडलं, इकडे दाखवा, <coughs> तोडलेलं पण दिसत असेल. तरी सगळं बियाणं यातून बियाणं काढलेलं आहे. आता ही आपण कट करून ह्याचं कुट कुटी करणार आहे ह्याची. आणि कुटी केल्याच्या नंतर कुटी याची पूर्ण झाली ही आपण जशी तुरीचं बुसकाट असतं, इकडे कर, तुरीचं बुसकाट असतं त्या पद्धतीने आपण ह्याचं कुटी करून पोत्यात भरून दाखवणार आहे तुम्हाला खात्यात कशी वगैरे, ह्याचं पण आपण बघूया. ठीक आहे, आता आपण तोडा सुरुवात करू. हे तुटत नाही, तुटत नाही म्हणजे तुटायला काय नाही, पण एकदम तुरीचं थारड होऊन जातं. बियाण्यासाठी ठेवल्यानंतर प्लॉटला एवढं ठेवायला लागतं तीन वर्ष, तेव्हा ते बियाण्याचा प्लॉट तयार होतो. कमी पाण्यात येतं, खायला एकदम चांगलं, प्रोटीनचं प्रमाण सगळ्यात जास्त, मेथी घासावानी खराब होत नाही. तर अशा प्रकारचं आहे दशरथ घास. याचं बियाणं लागलं तरी आपल्याकडे उपलब्ध आहे. महाराष्ट्रभर कुठल्याही कोपऱ्यात असा तुम्हाला ही बियाणं आम्ही पोच देणार आहे. तर व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. करा बंद.